सोळा तारखेला मुंबई येथे होमिओपॅथिक डॉक्टरांचा लक्षवेधी आमरण उपोषण, उपोषणाला येण्याचे जाहीर आवाहन. अमरावती शहरातील सर्व खासगी रुग्णालयात निवासी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणारे B H M S doctor हे पत्रकार परिषदेमध्ये मुंबई येथे होणाऱ्या डॉक्टर बाहुबली शहा यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व आधुनिक औषधोपचार चिकित्सा पद्धत प्रमाणपत्र शासनाने दिले असताना त्याचे अधिकृतपणे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदमध्ये नोंदणी होणे कायदेशीर नियमानुसार बंधनकारक असल्यानंतर त्यासाठी सर्व होमिओपॅथिक शिकणाऱ्या विद्यार्थी, प्रॅक्टिस करणारे डॉक्टर, आधुनिक औषधोपचार चिकित्सा प्रमाणपत्र शिकणारे डॉक्टर व सी सी एम पी pass झालेले डॉक्टर, तसेच ज्या रुग्णांना या डॉक्टरांनी वेळोवेळी केलेले उपचार यामुळे समाधानकारक असलेले रुग्ण यांनी दिनांक सोळा, सतरा व अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानमध्ये आपल्या न्यायहक्कासाठी व घेतलेल्या शिक्षणाचा जनतेला फायदा व्हावा यासाठी या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा द्यावा यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्यामध्ये अनेक डॉक्टर उपस्थित होते. सर्व डॉक्टर तसेच विदर्भातील होमिओपॅथिक विद्यार्थी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. तसेच मुंबई व परिसरातील हजारो डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहतील. या उपोषणाला समस्त बी एच एम एस डॉक्टरांनी, प्रॅक्टिशनर तसेच विद्यार्थ्यांनी पाठिंबा देण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले. या पत्रकार परिषदेमध्ये doctor Rupesh Khadse, Priya Tayde, doctor Chaitanya Waghmare, doctor Abrar Patel व इतर डॉक्टर उपस्थित होते.
खडसे, महाराष्ट्र होमिओपॅथी विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करत असतो आणि होमिओपॅथी विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंत अन्याय अत्याचारपासून धावून पडतो. अशा प्रकारे आज विषय असा झालेला आहे, महाराष्ट्र होमिओपॅथी विद्यार्थी काउन्सिल ऑफ होमिओपॅथी ते डॉक्टर बाहुबली शहा दिनांक सोळा तारखेपासून आमरण उपोषणासाठी आझाद मैदान मुंबई येथे बसणार आहेत. त्यांच्यासाठी त्यांचा विषय म्हणजे असा आहे की जे सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथिक विद्यार्थी आहेत, जे homeopathy B H M S झाल्याच्यानंतर एक वर्षाचा ब्रिज कोर्स म्हणून जो C C M P modern फार्माकोलॉजीचा course असतो तो वैद्यकीय महाविद्यालय येथे शिकवला जातो आणि ह्या शिकवल्याच्या नंतर त्यांना ॲलोपॅथीची प- परवानगी ही कायदेशीररित्या मिळत असते. पण मिळाल्याच्या नंतर त्यांना होमिओपॅथी आणि काउन्सिलच्या रजिस्ट्रेशन दिलेलं आहे ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याच्या बाबत, परंतु अधिकृतपणे एम एम सीमध्ये त्याची नोंदणी व्हावी, एम एम सीमध्ये नोंदणी व्हावी यासाठी वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे पाच साठच्या अंतर्गत त्यांना साठच्या अंतर्गत त्यांना अठ्ठावीस नंबरच्या सूचीमध्ये एक सेपरेट एक बुक ठेवून त्याच्यामध्ये त्या सी सी एम पी लोकांचं रजिस्ट्रेशन व्हावं ही आमची मागणी होती. आणि ही मागणी दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी मा एम एम सीने मंजूर केली होती आणि अधिसूचनासुद्धा जारी केली होती. परंतु इंडियन मेडिकल असोसिएशनच्या या घोर चुकामुळे आणि होमिओपॅथीच्या डॉक्टरांना तुच्छ समजल्यामुळे त्यांनी ते माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेले, अर्धसत्य सांगितलं. माननीय मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा त्यांना अर्धसत्य सांगितलं. अर्धसत्य सांगितल्यामुळे त्याच्यावर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी एक बैठक निर्माण केली, एक समिती निर्माण केली. समितीच्या अहवालाच्या नंतर दोन वर्ष दोन महिन्यानंतर त्यांना एम एम सी द्यावं की नाही द्यावं असं त्यांनी अहवाल मागितला. परंतु मी ह्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगतोय, मुनगंटीवार साहेबांना सांगतोय की आपण अर्ध सत्य ऐकलं आहे, आमचं पण ऐक ऐकून घ्यावं. कारण दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी दोन्ही विधिमंडळामध्ये हा कायदा पारित झालेला आहे. कायदा झाल्यानंतर राज्यपालाचा सुद्धा आदेश निघालेला आहे. महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऑफ सायन्स यांनी सुद्धा एक ब्रिज कोर्स तयार केलेला आहे. त्या ब्रिज कोर्सचा सुद्धा एक एक्झाम होऊन त्याच्या एम बी बी एस वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शिकवला जातो. तेच लोक आम्हाला शिकवतात. त्याच लोकांच्या नंतर आम्हाला वैद्यकीय महा M M M M Maharashtra University of Health Sciences सुद्धा आम्हाला सर्टिफिकेट देते आणि आम्हाला पूर्ण संपूर्ण फार्माकोलॉजी जे एम बी बी एस लोक शिकवतात तेच आम्ही शिकतो. त्याच्यामुळे आम्हाला एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन भेटावं यासाठी माननीय मुख्य डॉक्टर बाहुबल शाह दिनांक सोळा तारखेपासून सोळा सतरा अठरा तो आमरण उपोषण करणार आहे. तरी सर्वांनी विद्यार्थी असो, सी सी एम पीचे विद्यार्थी असो, डॉक्टर्स असो व होमिओपॅथिकच्या डॉक्टरांचे जे रुग्ण आहेत त्यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लोक जी गाडी मिळेल, गोळा मिळेल, तीन दिवस आपल्या घराला कुलूप लावून जास्तीत जास्त लोक यावं एवढी आपल्या नम्र विनंती करतो आणि जाहीर आवाहन करतो.